ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
आपल्या लोटेवाडी गावचे शेतकरी कामगार पक्षाचे खरं तर बुलंद आवाज म्हणलं तरी हरकत नाही, मुलूक मैदानी तो म्हणलं तरी सुद्धा हरकत नाही, कारण शेतकरी कामगार पक्षाच्या प्रसारासाठी प्रचारासाठी एकदम एकनिष्ठपणे काम करणारा गावातला एकमेव कार्यकर्ता म्हणून ज्यांचं नाव येत असेल ते म्हणजेच आपले रामबापू यांचे थोरले चिरंजीव Hanumant Ramchandra Lavate यांचा हा वाढदिवस. त्यांच्यासाठी आवर्जून सांगायचं झालं तर आपल्या सांगोला तालुक्यामध्ये महत्वाचे राजकीय व्हॉट्सअप ग्रुप जेवढे पण आहेत त्या प्रत्येक ग्रुपवर ॲट ए टाइम 20, 30, 40 माणसं जरी भेटली तरी एकटाच वाघ अगदी निकरानं त्यांचा लढा करून त्यांना थांबवल्याशिवाय अजिबात माघार घेत नाही कुठल्याच परिस्थितीमध्ये. तर बाबासाहेब देशमुख यांच्यावर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियावर नितांत श्रद्धा असणारा असा हा कार्यकर्ता, या कार्यकर्त्याच्या वाढदिवसाचं औचित्य आम्हाला साजरा करायला मिळतोय सगळ्यांना, त्याच्याबद्दल आम्हाला मनपूर्वक आनंद आहे. सगळ्या आमच्या या मित्र कंपनीला मी धन्यवाद देतो की एका फोनवर एका मेसेजवर आपण सगळेजण असे एकत्र आल्यानंतर आपल्या विचारांची देवाणघेवाण, एक संघटन आपल्यातलं एक जागं होतं आणि त्याच्यामधनं एक नवनिर्मिती होते काहीतरी, आणि ज्याचा वाढदिवस झालाय त्याला एक चेतना मिळते वेगळ्या प्रकारची, आणि तशी स्फूर्ती चेतना पाठीमागं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मिळते. म्हणून या वाढदिवसासाठी मी त्यांना म्हणजेच Hanumant Lavate सरांना लाख लाख धन्यवाद देतो. मी माझ्या वतीनं संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष सांगोला तालुका लोटेवाडी गाव या पक्षाच्या वतीनं त्यांच्या भावी आयुष्याच्या वाटचालीस लाख लाख धन्यवाद देतो. त्यांचं आयुष्य निरोगी, धनसंपन्न आणि असंच भरभराटीचं राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्याचबरोबर माझ्या भावाचा मुलगा म्हणजे माझा पुतण्या पवन उर्फ समाधान अतिशय हालाकीच्या परिस्थितीमधून, म्हणजे कंडिशन पण तशी नव्हती की शिकायचंय पुढे जायचंय, त्यातनं सुद्धा शिकणं एक वेळ सोपं आहे, डिग्री घेणं पण सोपं आहे, पण डिग्री नंतर जो परामर्श असतो, काम चालू केलं, प्रॅक्टिस चालू केली लोटेवाडी गावामध्ये, आणि त्यांनी लोटेवाडी गावामध्ये अगदी पैशाचा कुठलाही विचार न करता आपल्या आई वडिलांनी आपल्याला जी शिदोरी दिलेली आहे, आपल्या कुटुंबामध्ये जे संस्कार आहेत ते जपण्यासाठी रात्री अपरात्री कधीही पेशंट येतात, त्यांची मनोभावी सेवा करणं आणि जिथपर्यंत लोकांना आपल्याला एक या पेशंटना आपल्याला इथं सेवा देते लोकललाच आणि त्यांच्या खर्चामध्ये कशी बचत होईल याचं परिपूर्ण काम पवन आणि त्यांचे पूर्ण म्हणजे माझे सगळे कुटुंबीय ते करत असतात. तर अशा या आमच्या पवनचा समाधानचा सुद्धा आज डॉक्टर म्हणून वाढदिवस करताना मला उत्तुंग अभिमान वाटतो आणि माझ्या मित्रवर्गाने त्यांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थिती दर्शवली त्याबद्दल समस्त शेतकरी कामगार पक्ष सांगोला तालुका आणि लोटेवाडी या सर्वांच्या वतीनं मी पवनच्या म्हणजेच उर्फ समाधानच्या भावी आयुष्यामध्ये तो आरोग्य संपन्न, दूरदृष्टीचा आणि असंच त्याच्या हातून एक सत्कर्म घडत राहो की लोकांना आपल्या गावातल्या गोरगरीब पेशंटना त्यांना सेवा देत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा दोघाही इथल्या आजच्या ज्यांचे वाढदिवस आहेत त्या दोघांनाही मी मनपूर्वक भावी आयुष्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.